राज्यात सध्या शेतकऱ्यांचे कांदा, गहू, हरभरा, ज्वारी आणि द्राक्षाची काढणी सुरू आहे. यामध्ये शेतकऱ्यांना 31 मार्चपासून 7 एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या मते या 7 दिवसांमध्ये पाऊस दररोज राज्यातील विविध भागात वेगवेगळ्या ठिकाणी पडेल. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार या आठवड्यात पावसाचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, मराठवाडा आणि विदर्भ भागावर विशेषतः दिसेल. कोकणपट्टीत जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातही गारपीट होण्याची शक्यता आहे. या भागांमध्ये मुंबई, पुणे, नगर जिल्हा आणि इतर अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत काढणीचा सल्ला देण्यात येतोय, कारण 1 एप्रिलपासून अवकाळी पाऊस सुरू होईल आणि 7 एप्रिलपर्यंत त्याचं प्रमाण वाढू शकते. तसेच द्राक्षे रॅकवर टाकण्यासाठी शेतकऱ्यांना 5 एप्रिल नंतरच द्राक्षे रॅकवर टाकण्याची शिफारस केली आहे. पाऊस आणि गारपीट यामुळे द्राक्ष पिकांच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.